महाराष्ट्राचे krushimantri manikraokokate यांना कोर्टाने 2 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. याच्यामध्ये त्यांची आमदारकी आणि कृषी मंत्रीपद जाणार का, नेमका विषय काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. 1995-97च्या दरम्यान घरासाठी कागदपत्रांच्या अफरातफरी करून घर मिळवलं आणि आपल्या पदाचा गैरवापर करून सरकारी संपत्ती मिळवल्याप्रकरणी krushimantri manikraokokate यांना न्यायालयाने दोषी ठरवलेलं आहे आणि त्यांना 2 वर्षाची शिक्षा त्याचबरोबर 50,000 रुपये दंड ठोठावण्यात आलेला आहे. जे 10% कोट्यातून सरकारी घर घेण्याच्या याच्यामध्ये त्यांनी अफरातफरी केली आणि ते घर मिळवलं. याचा अर्थ काय होतो की सरकारी मालमत्ता आपल्या पदाचा गैरवापर करून मिळवली. आता त्याच्यामध्ये हा सेशन कोर्टानं निकाल दिलेला आहे. सेशन कोर्टाचं जजमेंट काय हे आतापर्यंत बाहेर आलेलं नाहीये. त्या जजमेंटमध्ये जर का हायकोर्टामध्ये जाण्याचा वेळ कोकाटेंना दिला नसेल तर त्या ठिकाणी त्यांची आमदारकी आत्ताच गेलेली आहे, त्यांचं कृषी मंत्री पदही आत्ताच गेलेलं आहे. विरोधकांना त्यांची आमदारकी रद्द करा किंवा त्यांना कृषी मंत्री पदावरून काढा असं त्या ठिकाणी बोलायची गरज पडणार नाही, जर सेशन कोर्टानं त्या ठिकाणी त्यांना वेळ दिला नसेल तर. आणि जर सेशन कोर्टानं त्यांना वरच्या न्यायालयामध्ये जाण्यासाठी वेळ दिला असेल तर ते तातडीनं हायकोर्टामध्ये जातील. हायकोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्ट त्यांचं म्हणणं ऐकून घेईल आणि आधीच्या सेशन कोर्टाने दिलेल्या ती सजा आहे ती बघेल आणि ती जर जेन्युइनली असेल तर त्यांना ती सजा कंटिन्यू हायकोर्ट करू शकतं, त्यांची याचिका फेटाळू शकतं, त्यांची अपील फेटाळू शकतं आणि त्या ठिकाणी त्यांची आमदारकी आणि कृषी मंत्रीपद जाऊ शकतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता कोर्ट जर खरंच नियमानं चाललं तर 100% krushimantri manikraokokate हे पदावरनं दूर जाणार आहेत, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होणार आहे. आणि राहुल गांधीच्या प्रकरणामध्ये जी गोष्ट घडली होती तशा पद्धतीचं जर समजा सेशन कोर्टानं वेळ दिलेला नसेल तर त्या ठिकाणी krushimantri manikraokokate यांना थेट सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागेल. सुप्रीम कोर्टाने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि स्टे दिला तर त्यांचं आमदारकी आणि कृषी मंत्रीपद वाचेल. जर सुप्रीम कोर्टानं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही तर त्यांना रिलीफ मिळणार नाही, मग त्यांची आमदारकी आणि कृषी मंत्रीपद त्या ठिकाणी जाऊ शकतं. सध्या ते गुन्हेगार ठरलेले आहेत, सध्या त्यांच्यावर गुन्हा सिद्ध झालेला आहे, म्हणूनच सेशन कोर्टानं त्यांना 2 वर्ष शिक्षा आणि 50,000 रुपये त्या ठिकाणी दंड हा ठोठावण्यात आलेला आहे. आणि आता इथून पुढची अपील त्यांना गुन्हेगार म्हणून करायची आहे आणि मी गुन्हेगार नाहीये हे त्यांना सिद्ध करायचंय. एकंदर आपल्या पदाचा गैरवापर करून कागदपत्रांची अफरातफर करून सरकारी संपत्ती मिळवल्याप्रकरणी सेशन कोर्टानं त्यांना दोषी ठरवलेलं आहे. त्यामुळं त्यांचं देऊळ आता पाण्यामध्ये दिसतं आहे. त्यामुळे पुढे काय होईल हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. संपूर्ण प्रकार असा आहे, मागचे कृषी मंत्री तसेच आताचे कृषी मंत्री तसेच, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जरा स्वच्छ लोकांना आपण कृषी मंत्री करावं, कारण की हा शेतकरी राहिला तर हा देश राहील. संपूर्ण प्रकार काय होता हे तुमच्या थोडक्यात आणि सोप्या भाषेत लक्षात आणून दिलेलं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.